नगरपालिकेची व्यवस्था आहे पण ही व्यवस्था चालती की कशी दुर्दैवानं नगरपालिकेची अवस्था अतिशय वाईट आहे आणि पंढरपूरची नाही तर देशातल्या किंवा राज्यातल्या सगळ्या नगरपालिकांची आपल्या शहरामध्ये किती प्रॉपर्टीज आहेत घरं आहेत कुणाला आकडा माहित आहे का माहित आहे का बाबा विशाल तुला तर असेल माझी मी बरं आहे तू माहित आहे एकवीस हजार प्रॉपर्टीज आपल्या गावात आहेत घर बांधीव आहेत किंवा मोकळे प्लॉट वगैरे असतील असे आपल्या गावामध्ये पाच हजार दोनशे झोपडे आहेत बावीस झोपडपट्ट्या आपल्या शहरामध्ये आहेत आणि बावीस झोपडपट्ट्या आणि ही पंधरा सोळा हजार घर त्याच्यामध्ये राहणारी लोकसंख्या आपल्या शहराची अंदाजी एक लाख तीस ते एक लाख चाळीस हजार म्हणजे दीड लाखाच्या आसपास आहे या शहरामध्ये येणारे रोजचे फ्लोटिंग पॉप्युलेशन जे वारकऱ्यांचं आहे ते आहे जवळजवळ पन्नास हजारापासून पंच्याहत्तर हजारात म्हणजे दोन लाख लोकसंख्येचा बोजा या शहरामध्ये नगर या नगरपालिकेवरती आपल्याला पडतो मग या सगळ्या लोकांना रस्ते पिण्याचं पाणी ड्रेनेज तुमच्या घरात तयार होणारा कचरा त्याची विल्हेवाट हे सगळं करण्याचं नियोजन नगरपालिका करते आपल्या शहरामध्ये एकूण पाण्याची पाईपलाईन किती आहे माहित आहे का दोनशे पासष्ट किलोमीटर म्हणजे पंढरपुरातून जर एस टी लौ, स्टँड पासून निघालो आणि लोळावण्याच्या एसटी स्टँड पासी गेलो जेवढी लांबी भरेल तेवढी पाईपलाईन या शहरामध्ये आहे शहरात रस्ते किती आहेत शहरामध्ये अंदाजे साडेतीनशे किलोमीटरच्या आसपास रस्ते आहेत मग काही लहान बोळ आहेत काही मोठे रस्ते आहेत काही मातीचे आहेत काही खडीचे आहेत काही डांबराचे आहेत या शहरामध्ये तुमच्या घरातून सांडपाणी होऊन जाण्याने ड्रेनेजची लाईन टाकलेली आहे ना इस ती लाईन किती लांब आहे अंदाजे दोनशे सव्वादोनशे किलोमीटरच्या पुढे ही लाईन आहे आपल्या शहरामध्ये रोज कचरा किती तयार होतो आपण घरामध्ये तुमच्या घंटा गाडी येते ना आपण काय करतो घरातला कचरा त्याला देतो तुम्ही म्हणता किती माझा पिशवी भर तर आहे किती कचरा आहे माहित आहे का शहरामध्ये रोज चाळीस टन म्हणजे जर दहा टनाची एक ट्रक पकडली तर चार ट्रक कचरा रोज निघेल एवढा कचरा या शहरात तयार होतो चाळीस टन कचरा इथून तुमच्या घरात नेऊन ने तिकडे काशेगावला का टाकला जातो त्याच्यावरती रोज चाळीस पन्नास मजूर काम करतात दिवसभर त्यातलं प्लास्टिक चपला कागद कापड काचा हे सगळं बाजूला काढलं जातं त्या कचऱ्याचं खत तयार करून शेतकऱ्यांना दिलं जात आपल्या शहरातल्या दीड लाख लोकांना येणाऱ्या पन्नास हजार लोकांना हे शहर पाणी किती पुरवतं नगरपालिका तीस दशलक्ष लिटर एवढं पाणी रोज नगरपालिका चंद्रबागा नदीमधन उचलते इथं आपलं वॉटर वर्क्स आहे त्या ठिकाणी पाणी आणलं जात ते शुद्ध केलं जात आणि शुद्ध करून शहराच्या बावीस टाक्यामध्ये साठवलं जात आणि त्या टाक्यामधन तुमच्या घरामध्ये पाणी येतं आता हे ये सगळं नगरपालिका करतील नगरपालिकेचं उत्पन्न किती आहे तर नगरपालिकेचं उत्पन्न आहे घरपट्टी म्हणून मिळणारं उत्पन्न पाणीपट्टी म्हणून मिळणारं उत्पन्न आणि नगरपालिकेला तिसरं उत्पन्न मिळतं म्हणजे जे शॉपिंग सेंटर आहे त्याचं येणारं भाडं नगरपालिकेच्या काही एफडी असतील किंवा शासनाकडून आलेला निधी त्यांना दोन वर्ष खर्चायला परवानगी असती पुढं ते पैसे बँकेत एफडी केले जातात त्याचं मिळणारं व्याज त्याच्यापेक्षा चौथं पाचवं उत्पन्न नगरपालिकेला काही नाही उत्पन्न किती आहे या शहरातल्या सगळ्या घरवाल्याने जर प्रामाणिकपणे टॅक्स भरला तर नगरपालिकेला टॅक्स मिळतोय तेरा कोटी रुपये दरवर्षाला या गावातल्या सगळ्या लोकांनी जर प्रामाणिकपणे पाणीपट्टी भरली तर पाणीपट्टीचे पैसे येत आहेत सव्वा सहा कोटी रुपये तेरा सहा एकोणीस कोटी रुपये हे या नगरपालिकेचं मिळणारं उत्पन्न आहे आणि शॉपिंग सेंटरचं मिळणारं भाडं आहे दोन ते सव्वा दोन कोटी रुपये आणि इतर कोटभर रुपये का काय कुठले टॅक्स असतील ते किरकोळ अशा पद्धतीनं एकवीस बावीस कोटी रुपये नगरपालिकेचं उत्पन्न आहे पुतळी नगरपालिका श्रीमंत आहे बावीस कोटी रुपयात मग आमचे रस्ते का होत नाही आमचे तर चेंबर का दुरुस्त होत नाही आमच्या तर दिवाबत्ती का होत नाही साहजिक आहे लोकांच्या मनात प्रश्न या पण जसं उत्पन्न आहे तसा खर्च पण आहे मग खर्च कसा होतो नगरपालिकेचा तुम्हाला जे पाणी दिलं जात ते पाणी उचलण्याकरता इथं खाली आपल्या हिजबाई भागातच कंढरी तालमीच्या खालच्या बाजूला नदीच्या ठिकाणी आपले पंप हाऊस आहे तिथून पाणी उचलून इथं आणलं जातं इथं शुद्ध करून टाकीत पाठवलं जात तर त्या आणायचा नुसता इलेक्ट्रिसिटीचा खर्च वर्षाचा नगरपालिकेचा आहे पाच कोटी शहाण्णव लाख रुपये आणलेलं त्या पाणी त्यातली घाण काढायची शुद्ध करायचं तुलटी त्याला ब्लिचिंग इतर केमिकल तो खर्च आहे साठ लाख रुपये तुमच्या घरात पाणी येतं तुम्ही पिपं भरता पीप भरल्यानंतर सकाळी काय करता पाय दिवशी नवीन पाणी नळाला आलं की पहिलं पाणी शिळं झालं म्हणून ओतून देता देताना बरोबर पाणी शिळं झालं कालचं होतं आणि परत नळ सोडतो आणि परत नवीन पाणी आज ताजं आलं म्हणून भरून ठेवतो पण ते सुद्धा पाणी एक दिवस शिळं असतं तुम्हाला लोकांना माहीत नाही आहे आज दिवसभर पंप चालू आहे सकाळपासून रात्रीपासून कालच्या इकडे टाक्यात पाणी सोडलं जाते तसं इकडे नदीतलं पाणी उचललं जाते चोवीस तास सायकल चालू आहे शुद्धीकरण होत आहे शुद्ध राहिलं पाणी नवीन टाकीत घेतलं जात आहे तिथून पंपाने परत टाक्यात पाठवलं जात आहे मग आपण सकाळी पाणी उतून देतो किती पाणी उचलतो तीस लाख तीस दशलक्ष लिटर आणि आपण पितू किती पाणी स्वयंपाकाला किती वापरतो अंदाजे सहा दशलक्ष लिटर म्हणजे वीस बावीस दशलक्ष लिटर हे पाणी संडास बाथरूम कपडे धुणं भांडी बागेला पाणी घालणं गाडी धुणं चौकात पाणी मारण सडा वांगोळी ह्याच्याकरता खर्च होतो म्हणजे बाथरूम मधलं टॉयलेट मधलं पाणी जातं कुठं ही जी तुमच्या घरासमोरून लाईन गेली अडीचशे किलोमीटर लांबीची तीनशे किलोमीटर त्यातून हे पाणी जातं गोपाळपूरला गोपाळपूरला गेल्यावर काय होत एकदम काळे पाणी असते घरामध्ये येताना पाणी शुद्ध पांढरा असते ह्या काळ्या पाण्याला परत शुद्ध केलं जात त्याच्याकरता तिथं दहा एकरावरती मोठा प्लॅन्ट आहे अत्याधुनिक मशिनरी आहे याकरता केमिकल वापरले जातात कारण हे घाण पाणी नागरिकांना सुद्धा रस्त्यावर सोडायला कायद्यानं बंदी आहे तसं नागरिकांना बंदी आहे तशी नगरपालिकेला सुद्धा नदीमध्ये घाण पाणी सोडायला बंदी आहे आणि हेच पाणी पुन्हा पुढे कोणतरी पिणार आहे सोलापूरवाला मंगळगाडावाला आपल्याला पाणी कुठे येतं पुण्यात नाही येते आणि मग हे पाणी शुद्ध केल्याशिवाय नगरपालिकेला सोडता येत नाही ते नगरपालिकेला शुद्ध करायचं पाण्याचा लाईटचा खर्च आहे दोन कोटी साठ लाख रुपये आणि केमिकलचा खर्च आहे तो अंदाजे चाळीस लाख रुपये म्हणजे साडेसहा कोटी रुपये ते आणि तीन कोटी रुपये हे साडे नऊ कोटी रुपये नुसतं पाणी उचलणं आपल्या घरात आणणं तिथून सांडपाणी बाहेर सोडणं आणि ते शुद्ध करून नदीला सोडणं दहा कोटी रुपये नगरपालिका खर्च करते नागरिकांना माहीत आहे का हे कोणालाच माहित ना साडेतीनशे किलोमीटरचे रस्ते आहेत प्रत्येक ठिकाणी लाईट आहे तीस मीटरला एक खांब आहे प्रत्येक खांबावर हायमास्ट आहेत बल्ब आहेत मोठ्या ट्यूब आहेत त्याचं लाईट बिल किती येतं वर्षाला दोन ते सव्वा दोन कोटी रुपये पावणे दोन कोटी दोन कोटी उन्हाळ्यात कमी येत दिवस मोठा असल्यामुळं थंडी जास्त येत अंदाजे दोन कोटी सव्वा दोन कोटी रुपये लाईट बिल येत म्हणजे जवळजवळ बारा कोटी रुपये नुसतं लाईटचं बिल ही नगरपालिका एमएसीबीला देते हे झालं पाण्याचं आपण जो कचरा घरात तयार करतो तो घंटागाडीत टाकतो तो कचरा तिथे गेल्यानंतर त्याचं वर्गीकरण करून त्याचं खत बनवण्याकरता नगरपालिकेला खर्च येतोय साडेतीन ते पावणे चार कोटी रुपये म्हणजे हे गेले बारा हे चार कोटी सोळा नदीतल्या पाणी उचलतो ती इरिगेशन डिपार्टमेंटला आपण पाण्याचा दर वर्षाला पैसा भरतो दोन कोटी रुपये सतरा अठरा कोटी रुपये इथं सगळे संपले तुम्ही जे ना बावीस कोटीची नगरपालिका श्रीमंत किती आहे अठरा कोटी विना उत्पादक त्यातला प्रॉडक्टिव्हिटी काही नाही ना नवीन ना रस्ता होतोय ना नवीन गटर बांधलं जात आहे काही तयार होत नाही फक्त आपल्या रोजच्या पिण्याचं पाणी सांडपाणी दिवा बत्ती आणि आपण घरात करतो तो कचरा ह्याच्याकरता नगरपालिका खर्च करते राहिले किती दोन कोटी तीन कोटी चार कोटी कॉलेजला कोण आहे तुम्ही आहे ना कॉलेजला चार कोटी उत्पन्न आहे आणि नगरपालिकेचा कामगाराचा पगार किती आहे किती पंचावन्न कोटी साठ लाख रुपये ह्या चार कोटीतनं पंचावन्न कोटी रुपये वजा करा मायनस एक्कावन्न झाले का म्हणजे एक्कावन्न कोटी रुपये नगरपालिका तोट्यात तो तुम्ही म्हणणार कसं चालतंय हे सगळं चालतं आपल्या पाठीमाग सरकार असल्यामुळं चालतं राज्य सरकार सगळ्या गोष्टी शासन करत आहे मग चार कोटी रुपयावरती नगरपालिका ह्या गावातल्या रस्त्यावर मुरुमाची पाठी सुद्धा टाकू शकणार नाही हे वास्तव आहे पण तरी आम्ही तुमच्या पुढे लोकांना सांगतो की आम्ही एवढे कोटी आणले तेवढी कोटीची कामं केली सांगतो ना मग हे ये ये पैसा येतो कुठे तर हा सगळा पैसा येतो राज्य शासनाकडनं आणि केंद्र शासनाकडनं आणि त्याच्यावरती नगरपालिकेचा कारभार चालतो म्हणून आम्ही तुमच्या पुढे <coughs> आम्ही कोणतरी निमित्त मात्र आहेत त्या ते बुद्धिबळाच्या ह्याच्यावर नगरपालिका आणि शासनाच्या मधले दोवा म्हणून आम्ही काम करतो तुम्ही आमच्याकडे बघून मत देऊ नका पण केंद्रात शासन भाजपचं आहे राज्यात शासन भाजपचं आहे आणि जर गावात शासन भाजपचं नसेल तर उद्या जर शासनानं निर्णय घेतला की पंढरपूरच्या लोकांना भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष चालत नाही उद्या आम्ही पैसे मागायला गेल्यावर आम्हाला म्हणतील बघूया काय गडबड आहे देऊ थोडं निवांत बरोबर आहे का नाही ज्याच्याकडनं आपल्याला काय अपेक्षा आहे त्याला आपण काही ना काही मदत करतो त्याच्याकडनं काय अपेक्षा नाही त्याला काय म्हणतो ठीक आहे बघूया करूया त्यामुळे केंद्रात आणि राज्यात शासन भाजपचं आहे म्हणून आपण कमल चिन्हावर तुमच्या समोर उभा राहिलेलो आहे म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की जात धर्म आपल्या गावची डेव्हलपमेंट डोळ्यासमोर ठेवा माझं गाव चांगलं झालं पाहिजे आणि त्यासाठी या निवडणूक आहेत लोकांनी विचारलं पाहिजे आम्हाला की तुम्ही सोळा साली आला होता इथंच भाषण केलं होतं असे असे मुद्दे मांडले होते त्याचं काय झालं दुर्दैवानं आजकालच्या निवडणुकामध्ये हा विषय कोणी विचारत नाही नागरिकही विचारत नाही आणि मीडियामध्ये तर नुसतं ही तुला असा मांडला आणि ते तुला तसा मांडला तुमचं मत काय तुमचं मत काय हे म्हणायचं तो असाय आणि हे ना म्हणायचं तो तसा आहे दाखवायचं दिवसभर तसं असं कोणाला ती वैशा इंटरेस्ट नाही आमची अपेक्षा होती की आम्हाला मीडियाने विचारलं पाहिजे की तुम्ही सोळा साली मत मागितलं होतं काय केलं विरोधकांनी आम्हाला विचारलं पाहिजे की सोळा साली तुम्ही निवडणूक लढला तुमची निवडून आली पार्टी काय केलं आणि सोळा सालच्या निवडणुकीमध्ये आम्ही इथं मत मागायला आलो आपल्या प्रभागामधनं भाग्यश्री शिंदे आणि विशाल मरपे हे दोन उमेदवार त्या उभा केले होते त्यावेळेस आम्ही हा अहवाल दिला होता दोन हजार सोळाचा अध्यक्षपदाकरता ओसले ताई होत्या त्या अहवालामध्ये मी पंढरपूर शहरासाठी काय करणार आणि काय करणार काय केलंय त्याचं रिपोर्ट कार्ड दिलं होतं माझी अपेक्षा होती की आमचे पत्रकार <laughs> मित्र तरी मला विचारतील की मुद्द्यावर तुम्ही सांगा काय दुर्दैवानं ते सुद्धा झालं नाही म्हणून आज तुमच्याकडून मला सांगावं लागा लागले या अहवालातली नव्वद टक्के कामं आम्ही पूर्ण केलेली आहे नव्वद टक्के आहे माझं ओपन चॅलेंज आहे विरोधकांना हा अहवाल घेऊन यायचं काम वाचायचं झालं का नाही मी सांगतो सगळी कामं माझी तोंडपाठ आहे उपनगरात ड्रेनेजची व्यवस्था करायचा निर्णय आम्ही घेतला होता नव्वद टक्के भागामध्ये ड्रेनेजचं काम पूर्ण केलं आता शेवटचा जो भाग राहिला आहे वाकरी ते मलफेवाडा या भागातला काही भाग राहिलेला आहे उर्टी भागातला काही भाग राहिलेला आहे कासेगाव गोपाळपूर भटुमरे या भागातला काही भाग राहिलेला आहे पंढरपूरचा आणि त्याची योजना निवडणूक लागायच्या अगोदर मी नारळ फोडून चालू करून आलोय तुम्हाला नवीन पिढीला इथं माहीत नसेल महिला मंडळालाही माहीत नसेल पण पंढरपूर शहरामध्ये पूर्वी एकोणीसशे पंच्याण्णव सालापर्यंत म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी या शहरामध्ये टोपली संडास असायची अण्णा होते का नाही आपा काय परिस्थिती होती जसं आज आपल्या घरामध्ये कमळ होते खाली डबे असायचे पत्र्याचे आणि आपले इथला मेहर समाज आणि आपल्या माणसाची विष्ठा डोक्यावरती घेऊन गोपाळपूरला वाहून टाकायची ही व्यवस्था या गावामध्ये होती एकोणीसशे पंच्याण्णव सालापर्यंत आज मलाही म्हणते ना चाळीस वर्षात तुम्ही काय केलं तर ही व्यवस्था आम्ही बदलली आज शहरातलं एकही उपनगर असं नाही आहे ज्या उपनगरामध्ये डेनेजची व्यवस्था आपण तयार केलेली आहे पहिला टप्पा केला एकोणीसशे पंच्याण्णव साली सव्वीस किलोमीटरचा दुसरा टप्पा केला दोन हजार पाच साली अडुसष्ट किलोमीटरचा तिसरा टप्पा पूर्ण केला जवळजवळ एकोणनव्वद किलोमीटरचा पंचावन्न कोटी रुपयाचा आणि आता चौथा टप्पा पूर्ण करतोय एकशे सहा किलोमीटरचा आणि त्यात सगळ्यात महत्वाचं काय करतोय आपण तुमच्या हिजबळ भागात जे इथं घाण तयार होते पाणी तयार आहे मलपेवड्यामध्ये जाताना खाली लवण आहे उतार आहे आणि तिकडं कॉलेज चौकात परत चढ आहे ह्या पाण्याला काय कुठं मोटर नाही पंप नाही आहे हे असं उताराला पाणी वाहत जातं गोपाळपूर पर्यंत पण इथल्या वड्यामुळे आपल्याला ब्रेक लागलेला आहे पण या मलपेवड्यामध्ये आपण एका मोठी विहीर घेतोय आणि वाखरीच्या शिवपासून येणारी सगळी घाण त्या विहिरीमध्ये आपण एकत्र करतो तिथं मोठे पंप बसवतोय त्या पंपानं ती घाण उचलायची कॉलेज चौकामधन नवीन चेंबर आणि नवीन लाईन टाकतोय एमआय तळ्याच्या बॅक साईडनं आणि तिकडून जाऊन सांगोला रस्त्यावरून गोपाळपूरच्या तिथे त्याकडे नेतोय आपण आणि तिथं शुद्धीकरणाचा प्रकल्प तयार प्रकर होतो एकशे एकवीस कोटी रुपये काम सुरू झालंय प्रचंड अडथळे आमच्यावर आणले ही होऊ नये म्हणून कारण निवडणुकीमध्ये मुद्दा काहीतरी पाहिजे टीका करायला पण आम्ही सगळा त्यांचा डाव ओळखला होता निवडणुकीच्या अगोदर दोनच दिवस योजना मंजूर करून आणून वर्क ऑर्डर देऊन काम सुरू झालेलं यात एक ते दीड वर्षामध्ये या मलपेवाड्यातलं एकही थेंबर घाण पाणी राहणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो शहरातला एकही भाग राहणार नाही सांडपाड्या वाचून ही व्यवस्था आम्ही केली चाळीस वर्षामध्ये या शहरामध्ये शहरात जवळजवळ पस्तीस किलोमीटर तीस पस्तीस किलोमीटरचे रस्ते आपण गेल्या तीन वर्षामध्ये पूर्ण केले एकशे सत्तावन्न कोटी रुपये आपण त्याकरता खर्ची घातले या शहरामध्ये मग तुम्हाला सांगितलं पाणी उचलतोय आपण ही योजना झाली एकोणीसशे पंच्याहत्तर सालामध्ये स्वर्गीय औदर असताना त्या योजनेला कधी ना कधीतरी ती योजना बंद होणार आहे म्हणून गेल्या तीन वर्षापासून मी प्रयत्न करतोय शासन दरबारी आपल्याला मागच्या वर्षी शासनानं पैसे दिले एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आणि अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची नवीन पाण्याची योजना दोन हजार पन्नास पंचावन्न साठ सालापर्यंत या शहराची लोकसंख्या तीन लाख होईल असं गृहित धरून पण पुढच्या तीस वर्षे योजना या ठिकाणी काम सुरू आहे नदीपात्रात नवीन विहीर घेतोय मोठे पंप हाऊस बांधतोय सेटलिंग टँक बांधतोय पाणी शुद्धीकरणाचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी उभा राहतोय आणि अठरा टाके या ठिकाणी शहरामध्ये आपण उभा केल्या त्याच्यामध्ये मी तुम्हाला मागच्याही शब्द दिला होता वीज मध्ये एका टाकीवरनं पाणी द्यावं लागतंय मग शिवाजीनगर सह्याद्रीनगर जुनं गावठाण या भागामध्ये पाणी जात नव्हतं आणि इथून पाईप सरळ जायची इथं मोटरी लावली की खाली पाणी मिळत नव्हतं त्याच्यावरनं चार तास पाणी पलीकडे सोडावं लागायचं शाकुंतर नगर त्या खालचा भाग सगळा एम पर्यंत तुम्हाला शब्द दिला होता की तुमच्या भागात टाकी उभा टाकी उभा गणेश भाऊ पाण्याची पाईपलाईन किती किलोमीटर टाकली पस्तीस किलोमीटर एकट्या इजबावीमध्ये पस्तीस किलोमीटर एवढी नवीन पाण्याची लाईन टाकून दिली आहे गेल्या तीन वर्षामध्ये विरोधक आम्हाला म्हणते तुम्ही काय केलं आम्ही हे केलं पूर्वी गावात जर जुन्या गावात तुम्ही कुणी जात असाल तर पूर्वी कचऱ्याच्या कुंड्या असायच्या त्याच्यावरची डुकर असायची जनावरे खेळायची ही परिस्थिती होती का नाही गावामध्ये आज तुम्ही कुठं जावा गावामध्ये एकही एक कचरा आम्ही ठेवलेली नाही कुठेतरी स्लम मध्ये झोपडपट्टी भागात आहे पण ते सुद्धा बंद करायचा आमचा प्रयत्न आहे गावातला सगळा रस्त्यावरचा कचरा उचलण्याचं नियोजन केलं त्याच्यापासून दुर्गंधी होती डास होते सगळं आपण त्या ठिकाणी बंद करू या शहरातले रस्ते काढायचं नियोजन केलं कॉन्क्रीटचे रस्ते करायचं नियोजन केलं तुमच्या भागातला डी मार्टचा रस्ता असेल तो कॉन्क्रीटचा झाला तुमच्या भागातला साबळे नकरचा रस्ता कॉन्क्रीटचा झाला तुमच्या इथला आज आपण या गोवाच्या चौकामधन जाणारा दोन वर्षापूर्वी रस्ता डांबरीकरण करून दिलं जुन्या गावठाणातले रस्ते आपण कॉन्क्रीटचे करून दिले दलित वस्तीमधन त्या ठिकाणी शिंदे पैसे देऊन त्या भागातले रस्ते कॉन्क्रीटचे करून दिले आज पलीकडच्या भागात येतोय विशालच्या वार्डात येणारा रस्ता एमएससीबी पासून लिंक रोड पासून वरच्या याच्यापर्यंत दहा कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता त्या ठिकाणी काम चालू आहे एमएसीबी क्वार्टर गेल्यामुळं काम थांबलंय त्यात पैसे उरलेत मला आडवा रस्ता एक पूर्ण करायचं एवढ्याने मी थांबलोय का नाही थांबलो बीपीडीसी मधनं जवळजवळ तीस पस्तीस कोटी रुपये गेल्या तीन चार वर्षामध्ये त्या भागातल्या छोट्या छोट्या रस्त्याकरता आम्ही खर्च केलेले अजून पंचवीस रस्त्याचं हो नियोजन आम्ही हातात घेतलेलं आहे पुढच्या पाच वर्षासाठी जे मोठे रोड आहे त्याला हा रोड मला कॉन्क्रीटचा का करायचा कायमची किड काढायची या भागात मी कालच गणेश भाऊला विशालला ह्याना सगळ्यांना बालाजी भाऊला म्हणलो की असे जाणारे तुमचे रस्ते आहेत मी नेहमी गाडीत जाताना रस्ते मोजलो श्री त्या हॉस्पिटल पासून द्या हॉटेल पासून राधेश पासन इथल्या विसाव्यापर्यंत जवळजवळ अकरा का बारा रस्ते असे आडवे येत आणि त्याला जोडणारे आडवे रस्ते पुन्हा वेगळे सगळे बारा रस्ते आपल्याला नियोजन करायचे रस्ते खराब का होतात रस्त्याच्या पाईप पाई। आहे रस्त्यामध्ये केबल आहे म्हणून आम्ही नियोजन हातात घेतो की त्या पाईप दोन्ही बाजूला गेल्या पाहिजेत मधला रस्ता नीट राहिला पाहिजे पाई पाईप जरी लिकेज झाली तर कडेची पट्टी उखरून तेवढ्यापुरती डागडोजी केली परत डांबरीकरण केलं मुख्य रस्त्याला हात नाही लागला पाहिजे त्या पद्धतीचे रस्ते आपण या शहरामध्ये उभा करतो ही सगळी कामं आम्ही केली या अहवालामध्ये दिलेली तुमच्या निवडणुकीला येते उद्या तुमच्या घरामध्ये हा अहवाल देणारा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस माग उमेदवाराची नावं आहेत सगळ्यात आणि पुढच्या पाच वर्षात मला काय करायचं या शहरामध्ये याचा सुद्धा आढावा मी या पत्रात दिला लेखी दिलेला माझ्या सहिनीशी म्हणजे उद्या पुन्हा म्हणूनही कोणतं खोटं छापलं